मोठी बातमी समोर येते. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच्या अडचणी दिवसेंदिवस वाढताना दिसत आहेत. वाल्मिक कराड सध्या सीआयडीच्या कोठडीत असून त्याचा देशमुख हत्या प्रकरणातला सहभाग तपासला जातोय. दरम्यान वाल्मिक कराडचे एक एक कारनामे समोर येत आहेत. वाल्मिक कराडकडे कोट्यावधीची संपत्ती असून त्यानं आपल्या पत्नी, मुलं आणि नातेवाईकांच्या नावावर ही संपत्ती ठेवल्याची माहिती समोर आली आहे. तसंच त्यानं विदेशात देखील गुंतवणूक केल्याची माहिती समोर आली आहे. वाल्मिक कराडने आपल्या दुसऱ्या पत्नीच्या नावावर पुण्यासह पिंपरी चिंचवड परिसरात कोट्यावधी रुपयांची संपत्ती विकत घेतल्याची माहिती समोर आली होती. सुरुवातीला पुण्यातील पिंपरी चिंचवडमध्ये वाल्मिक कराडचा फोर बीएचके फ्लॅट असल्याची माहिती समोर आली होती. त्यानंतर पुण्यातील इतर भागातही वाल्मिकनं आपली दुसरी पत्नी jyoti mangal jadhav यांच्या नावावर कोट्यावधींची माया जमवल्याचं निदर्शनास आलं. पुण्यातील प्राईम लोकेशन समजल्या जाणाऱ्या फर्ग्युसन कॉलेज रस्त्यावर चार ऑफिस गाळे, वाकडमध्ये एक फ्लॅट, मगरपट्टा सिटी परिसरात एका इमारतीचा संपूर्ण मजला, अमॅनोरा पार्कमध्ये दोन आलिशान फ्लॅट आणि खराडी परिसरात एक फ्लॅट अशी कोट्यावधी रुपयांची संपत्ती वाल्मिकनं आपल्या पत्नीच्या नावे विकत घेतल्याची माहिती आधीच समोर आली होती. त्यानंतर आता वाल्मिकने आपल्या दुसऱ्या पत्नीच्या नावावर सोलापूरमध्ये देखील कोट्यावधींची संपत्ती जमवल्याची माहिती समोर आलेली आहे. सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी एक्स अकाउंटवर पोस्ट करत खळबळजनक दावा केलाय. सोलापूरमध्ये jyoti mangal jadhav महिलेच्या नावावर चार सातबारे असल्याचं त्यांनी पोस्टमध्ये म्हटलंय. ही महिला कोण आहे याचा ईडीने तपास करावा, तसंच या जमिनी विकत घेण्यासाठी पैसे कुणी दिले याचा तपास झाला पाहिजे अशी मागणी अंजली दमानिया यांनी पोस्टद्वारे केलेली आहे. अंजली दमानिया यांनी पोस्टमध्ये म्हटलंय की वाल्मिक कराडच्या दुसऱ्या पत्नीचं नाव jyoti mangal jadhav आहे असे काही माध्यमांनी दाखवलं. ह्या त्याच मंगल ज्योती जाधव आहेत का? त्यांच्या नावानं हे सोलापुरातले चार सातबारे आहेत. jyoti mangal jadhav कोण आहेत याचा तपास ईडीनं करावा. या जमिनीचे पैसे कुणी दिले याचा देखील तपास झाला पाहिजे. ही खूप मोठी जमीन आहे. जमिनी कुणी घेतल्या, पैसे कुणी आणि कसे दिले याची चौकशी झालीच पाहिजे. वाल्मिक कराड यानं दोनदा लग्न केलं असून त्याच्या दुसऱ्या पत्नीचं नाव ज्योती जाधव आहे. ज्योती जाधव हिच्या नावावर वाल्मिक कराडनं कुशल वॉल स्ट्रीट येथील निर्माणाधीन इमारतीमध्ये दोन ऑफिस स्पेस, हडपसरमधील अमॅनोरा पार्क टाउनशिपमध्ये दोन फ्लॅट आणि खराडी इथं एक फ्लॅट खरेदी केलाय. या सर्व फ्लॅटची किंमत कोटींच्या घरात आहे. याशिवाय ज्योती जाधवला वाल्मिक कराडपासून दोन मुलं असून त्यांच्या नावावरही त्यानं मालमत्ता खरेदी केली आहे. खंडणी प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानंतर फरार असलेला वाल्मिक कराड हा काही दिवस ज्योती जाधवकडे राहत होता असंही आता समोर आलंय.